नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज Agrowone.com.Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर वांगे पिकावरील रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत उपाय. आता मित्रांनो, वांग्यावरती शक्यतो जे रोग पडतात तर पहिला रोग पडतो तो मरीच्या माध्यमात, जो सुरुवातीच्या कालखंडात येतो. दुसरा रोग जो पडतो तो रस शोषणाऱ्या किडींच्या माध्यमात, त्याच्यातही तीन पार्ट पडतात रस शोषणाऱ्या किडीमध्ये. त्याच्यानंतर जे येते ते कोळी येते, त्याच्यानंतर बोकड्या किंवा पर्णगुच्छ ज्याला म्हणतो आपण, की पानं असे गोजासारखे होणं किंवा शेंड्या असे गोजासारखे होणं, आणि त्यानंतर फळकूज किंवा पानावरील टिपके, अशा पद्धतीने ह्या वांग्याच्या पिकावर जे रोग पडतात ते यांनी वांग्याचं जवळजवळ 40% नुकसान होतं. आता मित्र, हे जर नुकसान टाळायचं असेल तर आपण वेळच्या वेळी जर या वांग्याच्या प्लॉटवर पडणाऱ्या रोगाचं जर नियंत्रण केलं तर आपल्याला या पिकामधून जास्त प्रमाणात तोटा येत नाही. पण मित्रांनो, ज्यावेळेस शेंडे अळी येते किंवा फळकूज म्हणजे फळांना कीड लागते त्यावेळेस जवळजवळ 50% म्हणजे 50%च्या पुढचा माल हा फेकला जातो. म्हणून साठीच Agrowone.com.Marathiने ही जी सिरियल लावली आहे किंवा पीक आणि पिकावरील रोग आणि त्यावरील नियंत्रण, तर हा शेतकऱ्याच्या दृष्टीने एक फायद्याचा असा कार्यक्रम आहे आणि ही सिरियल आपण पूर्णपणे सगळ्या पिकांवरती जवळपास कव्हरअप करणार आहोत. तर मित्रांनो, पहिला रोग पडतो तो मरीच्या माध्यमात वांग्यामध्ये अशा पद्धतीने पडतो की एक तर जे काही बियाणं आपण निर्माण करतो यासाठी जी बियाण्याची निर्मिती असते ती निरोगी झाडापासून झाली पाहिजे, हा पहिला मुद्दा असतो. दुसरा मुद्दा जो असतो तर नर्सरीमध्ये ज्यावेळेस ही रोपं आता तयार केली जातात किंवा आपण आपल्या ओपन फील्डवर करतो त्यावेळेस बियाण्यावरती बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि तिसरी गोष्ट की वांग्याची जी काही प्लॉटची आपली निवड आहे किंवा वांग्याच्या प्लॉट करण्यापाठीमागे जो काही वाणाची निवड आहे तो खूप महत्त्वाचा भाग ठरतो. कारण वांग्यामध्ये जर रोगप्रतिकारक वाणं आपण निवडली, आता वाणांच्या बाबतीत, प्लॉटच्या बाबतीत, रोपांच्या बाबतीत सगळे व्हिडिओ मी Agrowone.com.Marathiमध्ये टाकलेत. फक्त आता प्रामुख्याने चर्चा एवढीच आहे का पीक, त्यावरील रोग आणि त्यावरील नियंत्रण. आता बघा, ज्यावेळेस ही जी काही मर आहे तर ही मर आपण रोखू शकतो, पण याला दक्षतापूर्वक एक तर नर्सरीवाल्याने हाताळलं पाहिजे किंवा आपण केली पाहिजे. आणि ज्या जमिनीत आपण ह्या वांग्याचा प्लॉट लावणार आहोत तर या जमिनीमध्ये जे फेरपालट पिकांचं म्हणतो आपण, वारंवार एकच पिकं घेतलेली जमीन वांग्याच्या प्लॉटसाठी निवडू नये किंवा जेणेकरून पुढे चालून हा मर अन्य रोगाचा प्रकार हा वांग्याच्या बाबतीत घडत नाही. वांगे खूप संवेदनशील असतात. आता मर झाली रस शोषणारी किडी, याच्यात तीन पार्ट असे पडतात मित्र, की पहिला तर माव्याच्या माध्यमात, दुसरा तुडतुड्यांच्या माध्यमात आणि तिसरा हा फुलकिडीच्या माध्यमात, म्हणजे रस शोषणारी किडी. आता या रस शोषणारी किडी काय करतात किंवा जो काही हिरवापणा तो पानांचा आहे त्यातला सगळा रस ते शोषून घेतात, पानं जाळीदार होतात, नंतर वाळून खाली पडतात किंवा वाकडे होतात.
आता याचा जर आपल्याला शाश्वत उपाय करायचा असेल तर मित्र, आता पहिलं एंडोसल्फान खूप नावाजलेलं औषध या वांग्यासाठी खूप कारगर होतं. आता ते बंद होऊन 10-5 वर्ष झाले आणि ज्यावेळेस मी सुरुवातीचे व्हिडिओ टाकले होते, आता आपला स्टडी जुना असल्यामुळं त्यावेळेस एंडोसल्फानचा उच्चार Agrowone.com.Marathi झाला. आता मित्र काय होतं, जे आपण शिकलेलो राहतो तेच बोलतो असतो, पण आता जे म्हणजे एकदम करंट्समध्ये जे औषधं आलेत तर खूप कारगर आणि एकदम प्रमाणित ज्याला म्हणूया आपण, तर याच्यामध्ये फॉस्फेमिडॉन म्हणून एक औषध आहे बघा, ते 40% SC मध्ये येतं. तर ते 20 लिटरच्या पंपाला 30 ml घेऊन जर आपण फवारलं तर आपण रस शोषणाऱ्या या सगळ्या किडींचा बंदोबस्त म्हणजे जवळजवळ करू शकतो. पण त्याच्यातही आणखीन जर आपण दुसरं एखादं कीटकनाशक जसं फेनप्रोपॅथ्रिन साधारणपणे 30% EC हे जरी औषध 20 लिटरच्या पंपाला 10 ml घेऊन आलटून पलटून 10 ते 12 दिवसाच्या अंतराने जर आपण फॉस्फेमिडॉन आणि पेनप्रोपॅथ्रिन याच्या जर आलटून पलटून फवारण्या केल्या तर रस शोषणाऱ्या किडींचा जवळजवळ बंदोबस्त होऊन जातो. आणि विशेष करून मधल्या टप्प्यात जर आपल्याला हे औषधं फवारल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी जर 5% निंबोळी आरची फवारणी जर आपण केली तर रोगमुक्त राहण्यास, हा प्लॉट रोगमुक्त राहण्यास मोठी मदत. आता बघा, वांग्याच्या बाबतीत कोळीचा जर रोग आला तर कोळी जर आढळली तर परतही तुम्हाला बघा फेनप्रोपॅथ्रिन हे जे औषध आहे हे साधारण 30% EC मध्ये येतं, तर हे 20 लिटरच्या पंपाला 10 ml घेऊन फवारलं किंवा मग त्यानंतर डायकोफॉल म्हणून एक औषध आहे, ते जर डायकोफॉल 18.5 EC हे जरी 20 लिटरच्या पंपाला 50 ml घेऊन फवारलं आणि आलटून पलटून 10 दिवसाच्या अंतराने जर या फवारण्या केल्या तर कोळीचाही बंदोबस्त होऊन जातो. आता महत्वाचं जे आहे तर शेंडे आणि फळे पोखरणारी आळी. आता ही शेंडे आणि फळे पोखरणारी जी आळी आहे तर शेंडे आळी जर पडली तर शक्यतो तो शेंडा कटच करून टाकावा आणि जे काही झाडं या शेंडे आळीमुळं किंवा फळ पोखरणाऱ्या आळीमुळं जे काही वाहतात तर ते डायरेक्टच नष्ट करून टाकावे, म्हणजे उपटून डायरेक्टच बाहेर नेऊन टाकावे. पण शेंडे आळी आणि फळं पोखरणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर होऊ नये याच्यासाठी साधारणपणे लागवडीनंतर 20 दिवसाने दर 8 दिवसाच्या 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपण निंबोळी 5% निंबोळी आरची फवारणी केली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे ऑप्शन आहेत मग क्लोरोपायरिफॉस 20% जर आपण साधारणपणे 20% EC साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 40 ml घेऊन फवारलं तर याचं नियंत्रण आपण करू शकतो. त्याच्यानंतर सायपरमेथ्रिन 25% EC आहे, ते साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 8 ते 10 ml घेऊन फवारलं तर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं निकाल मिळू शकतो. त्याच्यानंतर डेल्टा मेथ्रिन आहे, ते साधारणपणे बघा डेल्टा मेथ्रिनचा वापर आपण याच्यामध्ये करू शकतो आणि साधारणपणे डेल्टा मेथ्रिन आणि ट्रायझोफॉस 35% जर आपण याच्यात साधारण 20 लिटरच्या पंपाला 40 ml घेऊन फवारलं तर खूप चांगल्या पद्धतीने शेंडे व फळे पोखरणाऱ्या अळीचा बंदोबस्त आपण करू शकतो. आता मित्र थोडंसं डोक्यात ठेवायला अडचणी येतात, त्याला काय हरकत नाही, चुकलं तर काही माफ करा. त्याच्यानंतर बघा फळकूज किंवा पानावरील टिपके. आता फळकूज किंवा पानावरील टिपके हा प्रकार आला का बुरशीजन्य रोग आला असं समजून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी मग काय करायचं, कार्बन डायझिम साधारणपणे 20 लिटरच्या पंपाला 20 ml घेऊन फवारायचं. आणि ही जी फवारणी आहे तर 10 दिवसाच्या अंतराने जवळपास रिपीट करायची, की जेणेकरून ही काही जे बुरशीजन्य आजार आहेत किंवा बुरशीजन्य रोग आहेत हा फळकुजीच्या आणि करप्याच्या माध्यमात आपल्या प्लॉटवर येणार. आता मित्र जवळपास वांग्यावर जे रोग पाडतात प्रामुख्याने पाडतात, आता बरेचसे रोग आहेत पण जे प्रामुख्याने पाडतात त्यावरती आपण शाश्वत जर इलाज केला तर निश्चितपणे आपला प्लॉट रोगमुक्त राहण्यास मदत होते आणि पर्यायाने आपलं उत्पादन वाढतं तर आपला पर्यायाने नफा पण वाढतो. तर मित्र Agrowone.com.Marathi वांगे, वांगेचे पीक, त्यावर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत नियंत्रित उपाय हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.